नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं कार्य अतिशय अतुलनीय असून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. शिक्षणाने क्रांती घडविणारे ते थोर समाजसुधारक आहेत. रयत शिक्षण संस्थेचे त्यांनी लावलेले छोटे रोपाचे वटवृक्षात रूपांतर झालं आहे, असं प्रतिपादन कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे यांनी केलं. भिंगारमधील श्रीमती ॲबट हायस्कूलमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदुसावी जयंती सोहळा साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. हा जयंती सोहळा विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात पार पडला. रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य ऋतुदिदी ॲबट यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डचे उपाध्यक्ष वसंत राठोड, राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सर्जेराव मते, रामभाऊ गमे, राम पानमळकर, प्रमोद मुळे, स्नेहबंधचे उद्धव शिंदे, गोरख वामन, भिंगार हायस्कूलचे मुख्याध्यापक विकास सर, गांगुर्डे मॅडम, उषा पांढरे, हबीब मणियार, लता धोंडे, विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तोरणे, मुख्याध्यापक नारायण अणबोले, पर्यवेक्षक संपत मोठे आदी उपस्थित होते.
या अ, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीनिमित्त अ, आयोजित या हा कार्यक्रम अ, शाळेने अतिशय उत्तम अ, रीतीने हा कार्यक्रम आयोजित केला. मुलांचा चांगला मुलांचा शिक्षकांचा सर्वांचा चांगला सहभाग या ठिकाणी या कार्यक्रमात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या शाळेला, सर्व मुलांना त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कर्मवीर भाऊरावांना यांची जयंती निमित्त आज जो कार्यक्रम इथं रयत शिक्षण संस्था भिंगार ॲबट हायस्कूलमध्ये संपन्न झाला, अतिशय सुंदर. अण्णांच्या आदर्शानुसार स्वावलंबी शिक्षणमधून आपण समाजाला कसं पुन्हा देणं पण पूर्ण करू शकतो, त्याची नेहमी एक प्रतीक असते. आणि आजच्या ह्या जयंतीच्या प्रतीक म्हणजे ह्या शाळेला जे दुर्लभ अशी ही रोड होती, रस्ता नव्हता, मुलांना किती त्रास असायचा, ते सारखं आम्ही पंधरा वीस वर्षाच्या वर झाले मला ते सतत त्याला एक म्यूट विक विटनेस म्हणून पाहत होतो. म्यूट तर नाही सांगणार, प्रत्येकाच्या समोर मांडणी करायचो, पण कोणीही कधीही त्याला पूर्ण केलं नाही. आणि खूप आनंद वाटतो की इकडचे जे कॅन्टोन्मेंट बोर्डचे सी ई ओ सर विक्रांतजी मोरे आणि व्हाईस चेअरमॅन वसंतजी राठोड यांच्या दोघांच्या टीमने आमच्या गुरुदेवच्या संकल्पाला मान देऊन ह्या रस्त्याला पूर्तता, फायनली ह्या रस शाळेला येणारं एक रस्ता तरी पक्का झाला, एक रस्ता तरी त्याचा प्रश्न मिटला असं मानतो मी. आणि ही कृतज्ञता त्यांना ह्या जयंतीच्या निमित्ताने मी अर्पण करते.
आम्ही शाळेने, टीचर्सनी घेतलेला प्रत्येक एफर्ट नेहमीच प्रेशियस असतो. आपली संस्कृतीला सांभाळून आणि मुलांचा उत्साह सांभाळून त्याला साजरे करतात, त्याबद्दल त्यांना सर्वांना अभिवादन आणि प्रणाम. जय कर्मवीरांना.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.